आई,
व काय?
हे घ्या.
दी.
हळदीची पानं.
आता ह्याच्या नागपंचमीसाठी दरवर्षीसारख्या पातोळ्या बनवूया. पातोळ्या करूच्यो तर पातोळ्यासाठी आता बारीक खोबरं किसून घेऊया. हे बघ, आता खोबरं किसून झालं. आता पातोळच्या सारणाची तयारी करूया. हे बघ, झालं आता किसून. हे बघ, आता खोबरं किसून घेतलं पातोळीसाठी आणि त्याला लागणारे साहित्य वेलची पुडा, त्याच्यात मी सुंठ आणि जायफळ घातलंय, कारण प्रकृतीसाठी चांगलं असतात हा म्हणून. हा, परत हे बघा, गूळ लागणार एवढं, एवढ्या खोबऱ्यासाठी एवढं गूळ. चला आता गॅस पेटूया आणि सारण भाजायला सुरुवात करूया. हॅलो, हे बघ, आता मी तूप घातले, छोटा एक चमचा. गाईचं तूप आहे. हे बघा, आता मी खोबरं घालते. गूळ घालते. हे बघा, एवढं गूळ घेतले. आता ढवळीत राहायचं एक जीव होईपर्यंत. ढवळीत ढवळीत राहायचं आहे. एक जीव आहे तर बघ, ढवळीत राहायचं. हे 2-3 मिनिटं लागतात फक्त हे करू परतू. हा, कारण आता एकत्र होता. वेलची पूड घालते मी. पीठ असतं ना.
थांबा, बोलू नका.
हे बघा, आता पातोळ्याचं पीठ भागूसाठी आता टोप ठेवलंय आणि टोपात पाणी घालते उकळासाठी. हे बघा, एक ग्लास पाणी घेतलंय आणि अजून थोडं घालतोय, कारण जसं पाणी लागत तसंच घालायचं, जास्त असेल तर काढून ठेवायचं, परत घालता येईल म्हणून त्यासाठी मी थोडं जास्त ठेवलंय. उकळाने पाणी वाच पाण्यात उकळी इली. आता मी थोडं पाणी काढून ठेवते, लागलं तर परत घालतंय. आधी मीठ घालते थोडा. हे बघा, एक वाटी घेतलंय पीठ. हा, आणि असा भांड्यान ढवळायचा. गॅस मी बंद केलाय ढवळताना. बघा, हे बघा कसं झालं. आणि थोडंसं गरम असतानाच मळायचं, तेलाचा हात लावून, आणि लगेच थापायला घ्यायचं पातळ. हे बघा, आता काढून घेते आणि मी आता मळतलंय पटकन. पटकन मळायचं, नाही तर ते मग कडक होणार पीठ. पीठ आणि सारण तयार असा. आता पातोळ्या थापून घेऊया. हे बघा, जरासं असं तेलाचं बोट लावते हे बस. आणि हे बघा, हे बघा, असं मळून झालेलं तरी पण जरा असं हे करून घ्यायचं. अजून घेतो. हे बघा, जसं पान असत ना तसं पिठाचं गोळं घ्यायचं, कसं छोटं मोठं असेल तसं, आणि एकदम पातळ थापून घ्यायचं. हा, एकदम पातळ.
असं उभं झालं ना, तापले पातोळे, त्याच्यावर मी आता सारण घालते बघा. आता हे बघा, असं दुडायचा. असं थापून झाल्यावर वाफेला लावून ठेवायचे. आता मी कराच. आता हे बाकीचे होत ना ते करून घेऊया आणि एकदमच ठेवूया उकडत. हे बघा, आता पातोळ्यो बनून झाले होत, ते आता मी उकडत ठेवतोय, ते तुमका दाखवतोय. हे बघा, पाणी उकळत ठेवलेलं बनवून घेतलंय तेव्हा ते आता पाणी उकळला चांगला. आणि हे बघा, आता एवढं मी पाणी घातलंय इकडे. हे बघा, असे ठेवले, याच्यावर झाकण ठेवते. हे बघा, 10 ते 12 मिनिटं लागतील उकडा, तेव्हा आता उकडल्यावर दाखवते. चला, आता पातोळे उकडले काय बघूया. बघ, आता पातोळ्यो खावसाठी तयार झाले. तुम्ही पण असे करा आणि आवडलं तुमका तर माका कमेंट करून सांगा. हा, धन्यवाद.